नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट की आता 15 डिसेंबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी कापसाचे भाव. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट की आता 15 डिसेंबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी कापसाचे भाव. मग 15 डिसेंबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार कापसाचे भाव, हा सवाल तुमच्या मनातला आणि हा सवाल माझ्याही मनातला. अहो, आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की 15 डिसेंबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार कापसाचे भाव. या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं आता अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट की आता 15 डिसेंबर पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव असा राहणार आहे. मग 15 डिसेंबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसा राहणार कापसाचा भाव, हा जो तुमच्या मनातील सवाल आहे, तर या सर्वात महत्वाच्या आता प्रश्नाचं घेऊया सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी कापसाचा 15 तारखेपर्यंत भाव कसा राहणार या प्रश्नाचं उत्तर एवढं सोपं नाही. याच्यासाठी आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या कापसाची भाव पातळी कशी आहे ते बघावं लागेल. आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर तुम्हाला सांगतो, कालचा जो बाजारभाव होता, जो की आज पण स्थिर आहे, तो आहे 71 सेंटच्या थोडासा वर.
आणि तुम्हाला सांगतो 15 तारखेपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो कापसाचा भाव आहे तो आपल्याला 100% या ठिकाणी सुधारताना दिसणार आणि कापसाची भाव पातळी 100% 72 सेंट्सच्या वर जाणार आहे. याच्यामुळे देशातील कापसाच्या भावात सुधारणा होण्याची शक्यता आहे. शिवाय आपण एक गोष्ट लक्षात घ्या की महाराष्ट्रातील निवडणुकांचा निकाल लागल्यामुळं सत्ता समीकरण या ठिकाणी आपल्या डोळ्यासमोर आलंय आणि याच्यामुळे लक्षात घ्या की आपण भविष्याचा विचार केला तर सरकार तर कोणतंही येऊ द्या, आपल्याला माहित होतं की डिसेंबर महिन्यात कापसाचे भाव सुधारण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि असंच घडणार. आणि दुसरीकडे एक गोष्ट लक्षात घ्या, देशामध्ये कापसाचं उत्पादन यावर्षी 100% कमी. आणि त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की शिल्लक साठा नसल्यास जम्या. आता काही जण म्हणतायत की सरकारनं बाहेरील देशातून कापूस आयात केलाय, भाव पडतील. अहो 11% आयात शुल्क आहे, बरोबर आहे. आणि त्याचबरोबर मला सांगा, जे कापूस आयात केला जातो तो दरवर्षी होतो, कशासाठी होतो? तर लांब धाग्याचा कापूस आपल्याकडे पिकवला जात नाही म्हणून सरकार एकतर ऑस्ट्रेलियाकडून नाही तर इजिप्त या दोन देशांपैकी कोणत्या, जास्त करून ऑस्ट्रेलियाकडून कापूस आयात करत असते. हे लांब धाग्याचं ही आपली गरज आहे की आपल्या देशात भागत नाही आणि त्याचा गैरसमज पसरविला जातो. म्हणून लक्षात घ्या की याचा आणि याचं काही घेणदेण नाही. यंदा मागणीपेक्षा पुरवठा कमीच राहणार आहे. भविष्य कापसाचं उज्ज्वल आहे. त्याच्यामुळे लक्षात घ्या की 15 तारखेपर्यंत सुद्धा कापसाच्या भावात सुधारणा होऊ शकते आणि भाव पातळी सध्या 6,700 ते 7,500 दरम्यान आहे, ती सुधारून 7,000 ते 7,800च्या दरम्यान राहण्याची आहे शक्यता. कापसाचा भाव 8,000 31 डिसेंबरपर्यंत होऊ शकतो अथवा जानेवारी महिन्यात, एवढं लक्षात ठेवून कापूस विक्रीचं करा नियोजन, एवढीच आपणास विनंती. आणि यावर्षी एकदाच कापूस न विकता टप्प्याटप्प्याने जर विक्री केली तर आपल्या सर्वांचा 100% होणार फायदा. आता भविष्यात देशातील बाजारात काय राहणार कापसाचा भाव याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.